राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. सुषमा स्वराज करणार काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांची पोलखोल. जिल्हा परिषद शाळांची गुणवत्ता वाढीसाठी केंद्र प्रमुख व विस्तार अधिकारी करणार रोज एका शाळेची तपासणी. धनगर समाजाला आरक्षण देणारच, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली विधानसभेत ग्वाही. राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजना केंद्रातर्फे बंद. नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत कर्मचाऱ्यांच्या वेतनावर वर्षाकाठी दीड कोटी रुपयांचा खर्च. सचखंड गुरुद्वाराच्या नवीन प्रवेशद्वारांवर सव्वीस जुलै रोजी स्वर्ण कलशारोहण. आता बातमीपत्र विस्ताराने. कोळसा घोटाळ्यातील आरोपी संतोष बगरोदिया याला पासपोर्ट मिळवून देण्यासाठी काँग्रेसच्या एका ज्येष्ठ नेत्यांकडून माझ्यावर दबाव आणण्यात येत होता, असा गौप्यस्फोट केंद्रीय मंत्री सुषमा स्वराज यांनी केला आहे. स्वराज यांनी बुधवारी सकाळी ट्विटरवरून यासंबंधी माहिती दिली असून मी आज सभागृहात त्या काँग्रेस नेत्यांचे नाव जाहीर करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. कोळसा घोटाळ्यातील आरोपी संतोष बगरोदिया विरोधात सीबीआयच्या विशेष न्यायालयाने काही दिवसापूर्वी समन्स जारी केले होते. याशिवाय येत्या अठरा ऑगस्ट रोजी त्याला न्यायालयात हजर राहण्याचे आदेशही देण्यात आले होते. गेल्या काही दिवसापासून ललित मोदी प्रकरणावरून काँग्रेस पक्ष सातत्याने सुषमा स्वराज आणि वसुंधरा राजे यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत. या पार्श्वभूमीवर काँग्रेसवर पलटवार करण्याच्या दृष्टीने सुषमा स्वराज यांच्याकडून ही खेळी खेळण्यात आल्याची चर्चा आहे. त्यामुळे आज सभागृहात सुषमा स्वराज काय बोलणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. जिल्हा परिषद शाळेंमधील गुणवत्ता वाढीसाठी शिक्षण विभागाकडून अनेक प्रयत्न केले जात आहेत. याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून केंद्र प्रमुख व विस्तार अधिकारी यांनी रोज एका शाळेस भेट देऊन त्या शाळेची तपासणी करावी असा निर्णय शिक्षण समितीच्या बैठकीत घेण्यात आला आहे. जिल्हा परिषद शिक्षण सभापती संजय बेळगे यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षण समितीची बैठक मंगळवारी दिनांक एकवीस जुलै रोजी त्यांच्या दालनात घेण्यात आली. या बैठकीत केंद्र प्रमुख व विस्तार अधिकाऱ्यांनी रोज एका शाळेची तपासणी करण्याबरोबरच त्यांनी तपासणी केलेल्या शाळेस गट शिक्षणाधिकाऱ्यांनी स्वतः भेट देऊन अहवालाची फेर तपासणी करावी, तसेच त्या तपासणीचा अहवाल शिक्षण समितीच्या मासिक बैठकीत सादर करावा असा निर्णय घेण्यात आला आहे.
या बैठकीला शिक्षण समितीचे सदस्य बळवंत पाटील बेटमोगरेकर, सुरेखाताई कदम, फारुख बेग, बाबूराव पांडागळे, जीवन वडजे, उपशिक्षणाधिकारी शिवाजी खोडे आदी उपस्थित होते. प्रारंभी सभापती संजय बेडगे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषद आरोग्य समितीची ही बैठक पार पडली. या बैठकीत सात रोगाचा आढावा घेण्यात आला. नांदेड जिल्ह्यात सात रोगाची लागण नसल्याचे प्रशासनाने यावेळी स्पष्ट केले. त्याचबरोबर जिल्ह्यात बोगस डॉक्टरांबाबत माहिती मिळाल्यास आरोग्य विभागास कळवावे असे आवाहनही या बैठकीच्या माध्यमातून करण्यात आले आहे. आरोग्य समितीच्या बैठकीला सदस्य मीनाक्षी कागडे, रमेश घंटलवाड, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बालाजी शिंदे आदी यावेळी उपस्थिती होती. सत्तेत असताना धनगरांच्या आंदोलनाकडे पाहायला तुम्हाला वेळ नव्हता. त्यांच्या आरक्षणाच्या मागणीचा विरोधकांना आता पुळका आला आहे, असा टोला देत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनगरांना अनुसूचित जातीचे म्हणजे शेड्यूल ट्राईबचे आरक्षण देणे युती सरकारने त्यांना दिलेली हमी असल्याचे सांगत या धनगर आरक्षणाप्रती कटिबद्धता जाहीर केली. मात्र मराठा व मुस्लिम आरक्षणाप्रमाणे त्याला उच्च न्यायालयाकडून स्थगिती मिळू नये, ते टिकले पाहिजे हा सरकारचा प्रयत्न असल्याचेही त्यांनी आवर्जून सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जयंत पाटील यांनी धनगर आरक्षणाचा मुद्दा उपस्थित करताना सरकार हे आरक्षण कधी देणार अशी विचारणा केली. आज पुन्हा या मागणीसाठी मोर्चा निघाला आहे. सरकार आश्वासने पाळत नाही, धनगरांची फसवणूक होत आहे असा आरोप जयंत पाटील यांनी केला. तर शेकापच्या गणपतराव देशमुख यांनी धनगर आरक्षणाची शिफारस राज्य सरकारने केंद्र सरकारला करावी अशी मागणी केली आहे. यावर उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की बारामतीत जेव्हा आंदोलन झाले तेव्हा सत्तेत असूनही तुम्ही तिथे गेला नाहीत आणि विरोधी पक्षाचा असतानाही या आंदोलनकर्त्याच्या भेटीला गेलो. धनगर समाजाला आरक्षण देणे ही आमच्या सरकारने दिलेली हमी आहे आणि आम्ही ती पूर्ण करणारच. तुम्ही मराठा आरक्षणाचा निर्णय घेतलात पण न्यायालयाने तो उडवून लावला. मुस्लिमांचे अर्धे आरक्षण ही न्यायालयाने नाकारले. धनगर आरक्षणाचे असे होऊ नये, ते उच्च न्यायालयात टिकावे यासाठी कारवाई सुरू असल्याचे मुख्यमंत्री म्हणाले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale, Heart shape chocolate, lip shape chocolate, Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate, ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक. विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट, ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. देशातील ग्रामीण जनतेसाठी सुरू असलेली राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजना कुठलेही कारण न देता केंद्र शासनाने बंद केली आहे. विशेष म्हणजे राज्य शासनाने पहिल्यांदाच मोदीच्या कुठल्या निर्णयाला विरोध केला आहे. चक्क वारंवार पत्र देत त्यांनी ही योजना सुरू ठेवण्यासाठी मोदींची मनधरणी सुरू केली असल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. खेड्याकडे चला हा संदेश देताना खेडी समृद्ध करणाऱ्या अनेक योजना काँग्रेस प्रणित युपीएने आखल्या होत्या. राष्ट्रीय पेयजल ही योजना ही त्यातलीच होती, पण आता एकाएकी बंद करण्यात आल्याने लाखो खेडी पाण्याविना राहण्याचा धोका निर्माण झाला आहे. एकीकडे महाराष्ट्रात दुष्काळी परिस्थिती तर दुसरीकडे साधे पिण्याचे पाणीही पळविल्याने मोठे संकट उभे टाकले आहे. देश विकासाच्या वाटेवर न्यायचा असेल तर गावे विकसित करावी लागणार आहेत. महात्मा गांधी यांनी जगाला दिलेला हा सल्ला होता. मात्र मोदी सरकारने त्यांच्या विचाराला पहिली तिलांजली दिली आहे. काँग्रेस प्रणित युपीएने गेली दहा वर्षे राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजना आखली. त्यात केंद्राचा वाटा पन्नास टक्के होता तर राज्याचा चाळीस टक्के, इतर दहा टक्के लोकवर्गणी असे त्याचे स्वरूप होते. सदर योजनेअंतर्गत आजवर शेकडो प्रोजेक्ट राज्यात पूर्ण झाले. त्यातून गावाला स्वच्छ जल उपलब्ध होऊ लागले. एक वर्षापूर्वी सत्तेत आलेल्या मोदींनी काँग्रेसचे अनेक निर्णय पुढेही सुरू ठेवले, पण ग्रामीण भागाशी निगडित विकासाच्या योजनांना खीळ घालण्याचे त्यांचे मनसुबे यापूर्वी स्पष्ट झाले आहे. अनेक योजनांची अर्थसंकल्पीय तरतूद त्यांनी कमी केली. राज्यात यावेळी जवळपास दोन हजार दोनशे पंधरा प्रकल्प सुरू आहेत. एक कोटी रुपयांपेक्षा कमी असलेले हे प्रकल्प जिल्हा परिषदतर्फे तर त्यांच्यावरचे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्यामार्फत राबविले जात आहेत. अर्थसंकल्पात दरवेळी मोठी तरतूद या योजनेसाठी करण्यात येते. कोणत्या ना कोणत्या कारणावरून नेहमी प्रकाश झोतात असलेल्या नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील कर्मचाऱ्यांच्या वेतनावर वर्षाकाठी तब्बल दीड कोटी रुपयांचा खर्च होतो. मात्र त्या तुलनेत उत्पन्न कमी असल्याने बँकेची आर्थिक स्थिती कशी सुधारणार हा प्रश्न उपस्थित होत आहे. गत अनेक वर्षापासून अवसानात असलेल्या जिल्हा बँकेचे जिल्हाधिकारी व प्रशासकांनी प्रगतीकडे वाटचाल केली. बँकेचा व्यवहार सुरळीत सुरू असताना तब्बल दहा वर्षांनी सहकार कायद्याच्या तरतुदीनुसार बँकेची निवडणूक होऊन नवनियुक्त संचालक मंडळ बँकेवर निवडून आले आहे. नव्या संचालक मंडळासमोर बँकेपुढील विविध अडचणी दूर करून बँकेला आर्थिक परिपक्वता मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असणे गरजेचे आहे. बँकेचा प्रशासकीय खर्च जास्त असल्याने नवीन संचालक मंडळाने पाठपुरावा करून बँकेचे विविध सहकारी संस्था तसेच कारखान्याकडे थकीत असलेले कोट्यवधी रुपयांचे कर्ज वसूल केल्यास जिल्हा बँक पुन्हा शेतकऱ्यांची शिखर बँक म्हणून आपले स्थान आपले स्थान कायम राखेल अशी अपेक्षा आहे. मात्र थकीत असलेल्या बहुतांश संस्था संचालक मंडळातील संचालक तसेच नातलगाच्या असल्याने संचालक मंडळाकडून रोखठोक भूमिका घेण्यास टाळाटाळ केली जात असल्याचे चित्र आहे. सध्या बँकेचे आठशे कोटी रुपये खेळते भांडवल असून अकराशे कोटी रुपये येणे देणे रक्कम आहे. बँकेत एकूण पाचशे पंचवीस कर्मचारी कार्यरत आहेत. गुरुद्वारा तख्त सचखंड श्री हुजूर साहिब परिसरात कार सेवेच्या माध्यमातून तीन नवीन प्रवेशद्वार उभारण्यात आले असून या प्रवेशद्वारावर स्वर्ण कलशारोहण सव्वीस जुलै रोजी करण्यात येणार असल्याची माहिती संत बाबा बलविंदर सिंगजी कारसेवावाले यांनी दिली आहे. बाबाजी पुढे म्हणाले की मागील वर्षी तीन ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी संत बाबा नरिंदर सिंगजी आणि मी स्वतः गुरुद्वारा परिसरात गेट नंबर चार, गेट नंबर पाच आणि गेट नंबर सहा या प्रवेशद्वाराच्या कार्यासाठी भूमिपूजन केले होते. या एक वर्षभरात तिन्ही प्रवेशद्वारांचे कार्य जवळपास पूर्ण झाले आहे. सर्व प्रवेशद्वार भव्य, उंच व सुंदर असे निर्मित झाले असून त्यावर सोन्याचे कलश लावण्यात येणार आहे. येत्या सव्वीस जुलै रोजी दिवसभर हे कार्य चालणार आहे. गुरुद्वारा तख्त सचखंड हुजूर साहिबचे मुख्य जत्थेदार संत बाबा कुलवंत सिंगजी, आदरणीय पंचप्यारे साहिबान, गुरुद्वारा बोर्डाचे सदस्यगण, शहरातील प्रतिष्ठित नागरिक तसेच भाविकगण वरील समारंभास उपस्थित राहणार आहेत. संत बाबा बलविंदर सिंगजी म्हणाले की प्रवेशद्वारावर मोठे आणि लहान असे गुंबद उभारण्यात येणार आहेत. त्या गुंबदावर सोन्याचे कलश आणि भव्य असा खंडा ही लावण्यात येणार आहे. गेट नंबर चार ते गेट नंबर पाच व सहा पर्यंत तीन देवडिग्यांचे निर्माण कार्य सेवे भावनेने आणि तत्परतेने पूर्ण केले गेले याचे मला समाधान आहे. या प्रवेशद्वारामुळे गुरुद्वारा परिसराची शोभा वाढेल अशी मला खात्री आहे. येत्या तीन ऑगस्ट रोजी पारंपरिक पद्धतीने तिन्ही प्रवेशद्वारांचे उद्घाटन होणार आहे अशी माहिती बाबाजी यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. भारतात अतिरेकी आणि तस्करांच्या घुसखोरीला आळा घालण्यासाठी हायटेक तंत्रज्ञान वापर करण्यात येणार. टी ट्वेंटी विश्वकप दोन हजार सोळाचे मुंबई नागपूरमध्ये होणार सामने. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या आयोजनावर बत्तीस पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी खर्च. चर्मकार महिलांनी उद्योजकतेतून आर्थिक प्रगती साधावी, राजश्री पाटील. उद्यान विकासाला मगनपुरात प्राधान्य देणार, आमदार डी पी सावंत. आजचे वाढदिवस. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, कृष्णा पाटील आष्टीकर, संजय कदम, परी कांबळे, राधा कांबळे, सक्षम सोनकांबळे, जीवन डिगे, ओंकार चव्हाण, अमित मोहिते, सुमंत भांगे, राजकुमार शेलर, सचिन आंबटवाड या सर्वांना आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता. शिवसेनेचे माजी विभाग प्रमुख रमेश यादव, रामकृष्ण नारायणराव मैत, सुधाताई पाटील, श्रीधर वामनराव कदम. आजचा सुविचार, लोक तुमच्याशी कसे वागतात हे त्यांचे कर्म, पण तुम्ही त्यावर कशी प्रतिक्रिया देता हे तुमचे कर्म. संतोष मुक्कावार, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. सुषमा स्वराज करणार काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांची पोलखोल. जिल्हा परिषद शाळेंची गुणवत्ता वाढीसाठी केंद्र प्रमुख व विस्तार अधिकारी करणार रोज एका शाळेची तपासणी. धनगर समाजाला आरक्षण देणारच, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली विधानसभेत ग्वाही. राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजना केंद्रातर्फे बंद. नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत कर्मचाऱ्यांच्या वेतनावर वर्षाकाठी दीड कोटी रुपयांचा खर्च. सचखंड गुरुद्वाराच्या नवीन प्रवेशद्वारांवर सव्वीस जुलै रोजी स्वर्ण कलशारोहण. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.